परवा दिवशी आईचा मला फोन आला आणि आई म्हणली, बहिणीचा फोन, बहिणीनं बोलली ना आईकडे दिला. म्हणली का रे बाळा आजारी आहे का? तर म्हणलं नाही. म्हणली नाही आवाज बदलला म्हणून म्हणलं. नाही म्हणलं जरा घसा बसला इकडच्या तिकडच्या पाण्यानं. पण फक्त आई ओळखू शकते लेकराचं दुःख, दुसरं कोणाला दुःख ओळखू शकत नाही, दुसरं कोण ओळखत नाही. फक्त आई. आई कशी सात समुद्राच्या पलीकडे असले तरी माया असते, दुसरं कोण कोणाचं नसतं. नमस्कार मित्रांनो, योगेश भाऊच्या मध्ये चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. सगळ्याला गुड मॉर्निंग. सगळ्याला गणपतीची आज दुसरा तिसरा दिवस आहे आज. तुम्हाला ह्या गणपती उत्सवाच्या हार्दिक हार्दिक अशा लाख शुभेच्छा. सगळ्यांची दुःख दूर, विघ्न दूर व्हावं हीच गणेशा चरणी प्रार्थना असेल. तर आम्हाला काही वर्ष गणपती बसवायचा नाही, त्याच्यामुळे आम्ही काय केलं नाही आमच्या भावामुळं. आणि ही पाऊस चालू आहे, गणपतीचं लोकांचं चालू आहे, लक्ष्मीची तयारी चालू आहे त्या. आणि मी आहे दुखण्यात. आता आज काल गेलोच नव्हतं दिवसभर पाऊस असल्यामुळं. लई सर्दी डोकं आणि कशी हे झाली, करत भरल्यासारखी झाली या. हे गव्हाचं पीठ दळून आणलंय थोडं. हे जुनं पीठ आहे, जुनं पिठाला झालं तर जरा किडा ही पण खाली, मग ते थोडं दळून आणलेलं ते खाली टाकतो आणि हे वर टाकतो त्याच्यात. पुन्हा एवढं दळून आणलंय का शेरभर, म्हणलं आता माशकाला बी होईल. सणासुदीचं पुन्हा लक्ष्मी आल्यावर कुठं जायचं. आणि हे पीठ त्याच्यात भरून ठेवतो. पुन्हा लक्ष्मीच्या सणात कुठं जायचं सांगा. ज्वारीचं बी काय लय नाही, थोडं ज्वारीचं थोडंच आहे, चार पाच भाकरीचं आहे. आता ही नाही आणलं, ही म्हणलं परत आणीन आता.
परवा दिवशी आणले पण काल बळ दवाखान्यात आल्यावर तुम्ही म्हणसाल योगेश भाऊ सारखंच इवळ देत आहे. मग काय करायचं, जे जे त्याला दुखणं माहीत असतं. मांडलेली कोणाची कोण बहीण आहे. साडेआठशे नऊशे रुपये बिल बिचारीनेच भरलं तिनेच. काल काय व्हिडिओ सोडणं झालं, काल लय जाम होतो मी, पाऊस बी दिवसभर चालू, काय केलं नाही काय नाही काय. त्या जीवाला आलं तर करावी कोणी नाही हो, कशाचं काय करायचं आणि काय. निदान माझी तर आई असते तर म्हणली असती बाबा जेवला का बाळा, एवढं तर म्हणले असते. कोण नाही हो कोणाचं, काय लय अवघड आहे. ज्वारीचं पोट थांबतंय का? सांडलं सगळंच खाली. काल काय खाणं झालं पण आज तर खावं लागतं का? आज तर पोट उपाशी बसतंय का? सगळ्या अंगावर पीठ सांडलं. दोन भाकर केल्याशिवाय भाग नाही. इरे गेले झाले पीठ ही.
कालवण नाही काय करणार, दोनच भाकरी करणार. मग कशावर तर खाणार आता, कालवणाला बी काही नाही. लय सर्दीन डोकन लय म्हणजे लय जामच झाले नुसतं. बळच उठून करावं लागते, कारण करायचं कोण? आपण सगळ्या दुनियाला करून घातलं, बाया असून सुद्धा गाड्याने करून घातलं सगळ्याला, पण काय करायचं? आपल्या जीवाला आले, कोणाला दोष देऊन उपयोग नसतो. ज्वारीचे एक शेरभर दळून आणावं लागेल, पुन्हा सणात आणायचं नाही ना. आज गोळ्या संपले ते, चार दिवसाच्या गोळ्या दिल्या डॉक्टरनं.
केल्या दोन भाकरी बस झाल्या आता. झाल्या भाकरी. आता कालवण नाही काय करत. भाकरी केल्या, एवढं दळण ठेवा म्हणलं गिरणीत नीट केलं. नाही काय जेवारी पण म्हणलं बघावं तरी पण काय असतं नीट नाही. दोन महिने दोन तीन महिने झाले ज्वारी आणलेली एवढी नाही काय ह्याच्यात. एवढं तांदूळ वाटायचं. लय घाम लय येतोय मला, सर्दी ताप आणि घाम त्या तापात लय घाम येतोय. ते नेहमीच आणतो दळून, नेहमीच ठेवतो, पुन्हा सरत नाही पीठ.
लय त्रास होतोय का मरण फिरण आले काय माहिती बाई. काय व्हायला लागले काय बी पहिलं काय नव्हतं, रानात कुठलं काम करायचं, काय बी करायचं. ह्यानी ह्याची ह्यानी सुद्धा ॲलर्जी होती मला. तरी काय पाकडलंय का काय नुसतं बघितलंय ओतून खाली. हे चाळ हे निघलेलं शिर्डीला द्यावं लागते. आमची तर शिर्डी काय मिली, करावं एक आणि होतं एक. मिली शिर्डी एक बोकाड आहे महाग आता, बस तेवढंच झालं बिबुडच तिला. काल आईचा फोन आलता मला परवा दिवशी संध्याकाळी. बहिणीचा स्टेटस बघितला, मी स्टेटस ठेवला होता. आणि म्हणजे देऊ का आईकडे, तर मी म्हणलं दे. आईकडे दिला फोन. तर आई म्हणली का रे बाळा, म्हणली आजारी आहे का, काय झालंय? म्हणलं नाही काय नाही, म्हणले आवाज बदललाय म्हणून. म्हणलं नाही, म्हणलं थोडा घसा बसलाय जरा इकडल्या तिकडल्या पाण्यानं. आई तेवढं जाणू शकते बघा लेकराचं दुःख, दुसरं कोण जाणू शकत नाही. आई तेवढं लेकराचं दुःख जाणू शकते. म्हणजे तिनं नुसत्या फोनवर नुसत्या आवाजावर ओळखलं, म्हणले बाळा आजार आहे का तो, नाही तर दुसरं कोण जाणू शकत नाही. लोकांसाठी किती पण करा काही उपयोग नाही, फक्त एक आईच तेवढी दुःख ओळखू शकते लेकराचं. एवढी सात समुद्राच्या पलीकडे होती तरीसुद्धा आई म्हणली आजार आहे का तू, नुसत्या शब्दावनं तिनं ओळखलं. बघा मित्रांनो, ज्या दिवशी बाप गेला का नाही, ज्या दिवशी आई बाप जातील त्या दिवशी कोण कोणाचं नाही या दुनियात. तीन चार दिवस माझा असा कल काढला दुखण्यानं, अजून सुद्धा <coughs> खोकला येतोय, सर्दी खोकला घामलं येतोय मला. पण ती पिंपळण्याला कोणाची कोण मानलेली बहीण, तिनं बिल भरलं माझ्या दवाखान्याचं दोन दिवसाचं. एक दिवचं साडेआठशे नऊशे रुपये भरलं, दुसऱ्या दिवचं किती झालं ते मला माहीतसुद्धा नाही, तिनंच भरलं. मी म्हणलं ताई तुमचं पैसे, म्हणले योगेश भाऊ तुम्ही माझा भाऊ आहे म्हणली, आणि तुम्ही पैशाची वार्ता कशाला करत आहे.
कोण कोणाचं पण त्या माऊलीनं बिल भरलं. वाईट वाटलं. आपण ज्यांच्यासाठी केलं त्यांनी आपल्याला विचारलं सुद्धा नाही, पण त्या माऊलीनं आपल्यासाठी दवाखान्याचं बिल भरलं. परमेश्वर आहे, अजब लीला आहे. असं मित्रांनो, काही चव नव्हती तोंडाला. दळण ठेवायचे गिरणीत, गव्हाचं आणले शहरभरच दळून काल. ज्वारीचे शेर दीडशे आणतो, म्हणजे लक्ष्मीच्या टायमिंगला परत नको. आता भाऊचं मा मासिक येईल, नववं मासिक. आणि मासिक जेवायला आता दुसरा पाहुणा जेव घालायचा, कारण पहिला जे पाहुणा जेवत होता ते आमची चुलत बहिणीचं नवरा, मग ती चुलत बहीण वारली. मग आता दुसरा पाहुणा सांगितला काकाने जेव घालायला, त्यांना टावेल टोपी द्यायची आणि ह्यांचं वर्ष सरत झाल्यावर मग ह्यांना कपडे करायचे. अशी सर्दी आणि घाम लय येतोय मला, बीपी वाढल्यासारखं काय म्हणजे बीपीचं बी नॉर्मल म्हणून सांगतो, पण घाम लय येतोय. आता सुद्धा काय एवढं दळण नीट केलं तर लगेच घाम आलाय. तुम्ही तर बघितले काय पाकडलं नाही काही नाही, नीट करून ठेवलेलं, फक्त खडा बघितला. असं सुद्धा मित्रांनो जायचंय. विश्वास कोणावर ठेवू नका ह्या दुनियात, कारण कोण कोणाचं नाही. ज्याच्यासाठी केलंय फक्त माणूस कामापुरता उपयोग करतो, ध्यानात ठेवा. कारण मी लय अनुभवले. माझी दोन तीन दिवसात लगेच तब्येत मरणाची खराब झाली आणि माझ्या आईनं तेवढं एवढ्या लांब आहे फक्त आईनं ओळखलं, बाळा आजारी आहे का म्हणले. आनंद वाटला, समाधान वाटलं की आईनं तेवढं तर शब्द विचारलं. इथं असतं तर निदान बाळा जेवलं का, काय केलं का म्हणले असते. पण त्या ताईनं मला दोन तीन दिवस अन्नपाणी करून घातलं. तेव्हा मी त्या ताईचं उपकार नाही विसरू शकत. दवाखान्याचे बिल तिने भरलं. हाताची सुई काढून मी सुतक काढायला आलो आणि मी आपण दुनियाला करून घातलं, पण आपल्या टायमाला कोणी नाही. असू द्या, चालायचं. आपल्यावर आज वेळ आली, त्या वेळेला आपण सामोरं जायचंय. असू द्या मित्रांनो, आता कालवण नाही काय केलं, भाकरी केले ते झाडून काढतोय, गिरणी दळण ठेवले तर लाईट पण गेली. दळण ठेवील ताई कधी ठेवायचं तेव्हा. आणि जायचंय. चला मित्रांनो, विश्वास कोणाकोणावर ठेवू नका. ज्याच्यासाठी आपण केलेला असतो तो बैमान असतो, ध्यानात ठेवा. चला सुद्धा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. परत एकदा तुम्हाला गणपती ह्या दहा दिवसाच्या ह्या उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आम्हाला यावर्षी काही बसवायचं नाही, त्याच्यामुळे मी काही तुम्हाला दाखवू शकत नाही. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.